नमस्कार. आज मी एक विशेष गोष्ट तुमच्यासमोर घेऊन आलो आहे आणि यावर विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या गोष्टी उद्योग सुरुवात करताना खूप लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून एक एक मुद्दा मी समजावून सांगणार आहे. आपण शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजकाल स्टार्टअपचा जमाना आहे, अवेअरनेसचा जमाना आहे, ऑनलाईन अवेअरनेसचा जमाना आहे. तरुण मुलं बिझनेसमध्ये येत आहेत, उद्योगात येत आहेत, उद्योग सुरुवात करत आहेत. आणि जे परंपरागत उद्योजक आहेत, परंपरागत 40 वर्ष, 30 वर्ष, 50 वर्षापासून काम करणारे उद्योग आहेत, ज्यांनी आपला उद्योग उभा केला, एस्टॅब्लिश केला, त्यांची दुसरी पिढी कामाला आली, म्हणजे त्या उद्योगाच्या वाढवण्याच्या कामाला आली, आपलं नाव वाढवलं. मुद्दा समजून घ्या, आपलं नाव वाढवलं, त्या नावाने जगात सगळीकडे सगळी लोकं, जगात म्हणण्यापेक्षा सगळी लोकं त्या एरियामध्ये ती सगळी लोकं त्यांना ओळखायला लागली, त्यांच्या नावाने तो बिझनेस पुढं व्हायला लागला. मे बी कुठलंही नाव त्यांनी ठरवलं असेल आणि तो फेमस चांगला झाला. पण त्यांनी कधी हा नाही विचार केला की याची कुठंतरी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, याचं कुठंतरी नोंदणी करणं गरजेचं आहे, सरकार दरबारी याची नोंद होणं गरजेचं आहे, हे नाव माझं आहे, ह्या बिझनेसचं नाव माझं आहे, हे नोंदणी करणं गरजेचं आहे. त्यांनी खूप मेहनत घेतली आणि खूप मेहनत घेऊन गुडविल निर्माण केलं आणि त्या गुडविलच्या आधारे त्यांचा बिझनेस आजही चालतो आणि चांगल्या प्रकारे चालतो. आता जी दुसरी पिढी मार्केटमध्ये यायला लागली उद्योग क्षेत्रामध्ये, त्यांनी हे बघितलं की हे नाव याला खूप गुडविल आहे, याला खूप वलय आहे आणि ह्या वलयामुळे हे मार्केटमध्ये खूप सारं चालतं, पण हा नोंदणीकृत नाही आहे, म्हणजे शासन दरबारी याची कुठेही नोंद नाही आहे. भले तो 40 वर्षापासून 30 वर्षापासून धंदा चालवतो, पण दरबारी नोंद नाही आहे आणि लोक याला या नावाने ओळखतात, याला मार्केट आहे, याचा प्रॉडक्टही खूप विकतो. मग या नवीन येणाऱ्या नवीन पिढ्याच्या काही तरुणांनी त्याचं नाव उचललं आणि त्याचं IPRकडे रजिस्ट्रेशन करायला सुरुवात केली. त्या नावाची मालकी ह्या नवीन येणाऱ्या पिढीकडे गेली किंवा ज्याला हे कळतं त्या पिढीकडे गेली. बघा, खूप फरक आहे आणि खूप गोष्टी मी यामध्ये समजावून सांगतोय. झालं काय की 40 वर्षापासून 30 वर्षापासून जो उद्योग नावाजलेला आहे, ज्यात त्यांनी स्वतःचा घाम रक्त सगळं सांडलं त्या उद्योजकाने, त्याचं नाव त्यांनी एवढं सगळी मेहनत घेऊन त्याचं नाव त्यांनी मार्केटमध्ये उभं केलं आणि अचानक कोणीतरी येतोय आणि ते नाव घेऊन जातोय आणि त्याचं सरकार दरबारी रजिस्ट्रेशन करतोय आणि मग तो ब्रँड म्हणून मार्केटला घेऊन येतोय स्वतःच्या नावाने.
आणि ह्या जो 30-40 वर्षापासून जो मेहनत केला, नॉलेज नसल्यामुळं किंवा त्याला माहिती नसल्यामुळं किंवा आणखी एक गोष्ट की काही खर्च लागतो ते करण्यासाठी हा विचार केल्यामुळं किंवा त्याला येणाऱ्या व्यक्तीने योग्य नॉलेज न दिल्यामुळं तो मागं राहिला आणि ते ब्रँडच पळवण्याचं काम सुरू झालं आज. हे तुमच्यासमोर आज काय येतंय मी, तर मी ब्रँड क्षेत्रात काम करत असताना मला हा अनुभव वारंवार येतोय की तोच पळवला जातो, ब्रँडच पळवला जातो. इथं काय करणं गरजेचं आहे याचं उत्तर एवढंच आहे की ज्या लोकांनी हे 30-40 वर्षापासून आपला बिझनेस वाढवला आहे, आपलं नाव केलं आहे, त्याच्यामुळे एवढी प्रचंड मेहनत केली, त्यांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे IPRला आणि आपलं नाव किंवा आपलं गुडविल किंवा आपलं जे trademark असेल ते रिझर्व करणं गरजेचं आहे. आता trademark म्हणजे काय नेमकं? trademark याचा अर्थ तुम्ही वर आता तुमच्यासमोर दिसत असेल जो मार्क आहे TM, त्याला trademark म्हणतात. आणि तो मिळवायचा कसा आहे? तो मिळवायण्यासाठी खूप साधी सरळ सिंपल गोष्ट आहे. ती साधी सरळ सिंपल गोष्ट अशी आहे की आपण सध्या चालू असलेलं जे नाव आपण वापरतो ते त्या व्यक्तीने किंवा ज्याला या उद्योगात यायचं आहे किंवा trademark घेऊन एखादी नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे. कारण खूप सारे तरुणी माझ्याकडे असे आलेले आहेत जे कुठलं तरी कॉमन नाव घेऊन येतात आणि त्या नावाला ब्रँडचं रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे trademark करण्याचा प्रयत्न करतात, जे पॉसिबल नाही, होत नाही. आणि समजा झालं तरी त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी येतात, ऑब्जेक्शन येतात आणि ते निघून जातं. तर हे trademark कसं मिळतं? तर हे trademark घेण्यासाठी म्हणून साधी गोष्ट अशी आहे की आपला स्वतःचे डॉक्युमेंट्स, ज्याला आपण आधार कार्ड म्हणतो, पॅन कार्ड म्हणतो, आणि त्याचबरोबर जो उद्योग ज्या नावाने आपण करू इच्छितो त्याचा जो उद्योग आधार आहे, ज्याला MSME registration म्हणूया आपण, किंवा आता सध्याच प्रचलित नाव URN म्हणलं जातं. तर हे तीन गोष्टी घेऊन आणि मग तो नाव आणि त्याच्यावर जे काही तुम्ही लोगो ब्रँड ठरवता या गोष्टी घेऊन आपल्याला IPRच्या साईटला जाऊन त्या कुठल्या क्लासमध्ये बसतो बघून, एकूण 45 क्लास आहे. काही काही लोकांनी एकूण 45 लोक क्लासमध्ये हे नाव टाकून रजिस्ट्रेशन करून रिझर्व करून टाकतात. असे केलेले हुशार उद्योजक आहेत. पण समजा मी करतोय तर त्या कुठल्या क्लासमध्ये जातो ते बघून, हे नाव कोणीही यापूर्वी घेतलेलं नाही हे सर्च करून ते आपण ॲप्लिकेशन करू शकतो. गव्हर्नमेंटची ठराविक फीस आहे ती भरून आपण अर्ज करू शकतो. मित्रांनो, वर जे तुम्हाला समोर दिसतं TM याबद्दल बोलतोय.
आता हे अर्ज ज्यावेळेस आपण करू, अर्ज केल्यानंतर ज्यावेळेस अर्ज ॲक्सेप्ट होईल, अर्ज ॲक्सेप्ट झाल्यानंतर आपल्याला TM वापरायची परवानगी मिळते. आपण TM वापरू शकतो. हा समोर जो TM दिसतो म्हणजे तुमचा जो काही लोगो असेल त्याच्या बाजूला तुम्ही TM लिहू शकता. तुम्ही अशा बऱ्याचशा गोष्टी आता तुम्ही जर यात फॅमिलियर नसाल तर तुम्ही प्रॉडक्ट घेत असताना बघा, तर तुमच्या लक्षात येईल की what is TM. म्हणजे बऱ्याच ठिकाणी नाव लिहिलेलं असतं आणि बाजूला TM लिहिलेलं असतं, याचा अर्थ तो नोंदणीकृत आहे, trademark नोंदणीकृत आहे. आणि मग असं जर लिहिलेलं असेल तर त्या नावाच्या मागे सहसा कोणी लागायला जात नाही, कारण हे रजिस्टर्ड आहे, याची नोंदणी झालेली आहे. विनाकारण नको तक्रार, आपण दुसरं नाव बघू, असं लोक विचार करतात. हे मी पॉप्युलर नावं आणि जे जुने उद्योजक आहेत त्याबद्दल बोललो, कारण त्यांच्यात बरेचसे लोक नोंदणीकृत नसल्यामुळे तिथं TM नाही आणि मग ते पळवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून पहिली गोष्ट काय आहे की TM मिळवण्यासाठी एवढीच डॉक्युमेंट आणि त्याची काही ठराविक फीस आहे ती भरून आपण trademark registration करू शकतो आणि मग TM मिळतो आणि TM आपल्याला वापरायला परवानगी मिळते. म्हणजे ॲक्सेप्ट झालं आपला अर्ज की आपण TM वापरायला आपल्याला परवानगी मिळते. आता आपण TM वापरायला लागलो की काय होतं की खूप साऱ्या लोकांना हे कळतं की हे trademark रजिस्टर्ड आहे, म्हणून आपण याचा विचार नाही करायचा, दुसरं नाव शोधायचं. हा एक गोष्ट झाली. आता दुसरी गोष्ट, हे trademark मिळाल्यानंतर पुढची प्रोसेस काय हे बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे, ते सांगतोय मी तुम्हाला की trademark मिळाल्यानंतर याची प्रोसेस स्टार्ट होती IPRकडे. प्रोसेस म्हणजे थोडक्यामध्ये त्याचं व्हेरिफिकेशन, त्याचा व्हेना कोड, मग कोणाचं ऑब्जेक्शन आहे का, मग हे कॉमन नाव आहे का. बऱ्याच वेळेला IPR स्वतःच ह्या गोष्टी पाहते की हे कॉमन नाव आहे का, जनरली वापरलं जातं का, मग यातनं काय अर्थबोध होतो का, ह्या सगळ्या गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन थोडक्यामध्ये चालू होतं. आणि हे चालू झाल्यानंतर कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ते ऑब्जेक्शनही घेऊ शकतात. हे सगळं त्या IPRच्या साईटवर आपल्याला पाहायला मिळतं. आणि कोणाचं ऑब्जेक्शन असेल वगैरे तर आपल्याला ते ऑब्जेक्शन येतं, त्याचे मेल येतात, त्याची इन्फॉर्मेशन येते, हे सगळं होतं. ही प्रोसेस जवळजवळ 2 वर्ष चालू राहते, म्हणजे मॅक्झिमम 2 वर्ष. 5-6 महिन्यामध्ये जर कळलं, माझे स्वतःचे 2 ब्रँड आहेत, 5-6 महिन्यामध्ये जर का शासनाला कळलं, म्हणजे IPRला कळलं की नाही याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन नाही, हे कॉमन नाव नाही आहे वगैरे वगैरे, तर तुम्हाला परमनंट रजिस्ट्रेशन म्हणतो थोडक्यात. परमनंट म्हणण्यापेक्षा रजिस्ट्रेशन मिळतं. म्हणजे TMच्या नंतर काय येतं तर R येतो, म्हणजे रजिस्टर्ड ब्रँड. आता तुम्हाला वर मी जे चित्र तुम्हाला दिसतंय ते R दिसतंय, म्हणजे R हे आपण वापरू शकतो. माझे यूट्यूब चॅनल ई कप्तेलाही तुम्ही बघत असाल तर R आहे, म्हणजे that is registered.
आता रजिस्टर्ड म्हणजे आधी काय होतं TM, आणि नंतर काय होतं की ह्याची पूर्णपणे छाननी झाल्यानंतर जर का आपल्याला पूर्ण मान्यता मिळाली थोडक्यामध्ये तर ते R होतं. आता R झाल्यानंतर काय, हा जो समोर लोगो दिसतो, R दिसतो, तो R आपण आपल्या लोगोच्या बाजूला वापरू शकतो किंवा जे काही नाव ठरवलं तिथं वापरू शकतो. आणि मग याची मालकी म्हणजे त्या लोगोची किंवा त्या ब्रँडची जी मालकी आहे ती मालकी 10 वर्ष आपल्याकडे राहते. म्हणजे 10 वर्ष तो कोणीही वापरू शकत नाही आणि कोणीही भारतामध्ये असं वापरण्याचा प्रयत्न केला तर त्यावर आपण ऑब्जेक्शन करू शकतो, घेऊ शकतो, FIR करू शकतो आणि त्यांना कोर्टात खेचू शकतो. 10 वर्षाची मालकी आपली राहते. आता 10 वर्षानंतर जी ठराविक फीस आहे ती फीस भरून आपण त्याला रिन्यू करू शकतो. थोडक्यामध्ये परत पुढच्या 10 वर्षासाठी आपण त्याला रिन्यू करू शकतो. ही प्रोसेस आहे. ही प्रोसेस कुठली आरची, म्हणजे जिथल्याही प्रॉडक्ट, कुठलाही प्रॉडक्ट जर का आर दिसला तर एक तर तो तुमचा रजिस्टर असल्यामुळं कोणीही नवी व्यक्तीने त्याचा तशा प्रकारचा वापरायचा हिंमत करू नये. आणि ज्यांचा आर आहे ते डायरेक्टली असे कोणी जर का सापडले मार्केटमध्ये तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकतात, त्यांना एक वकिलांची नोटीस वगैरे पाठवून प्रोसेस करू शकतात. आता ह्या what is TM म्हणजे TM trademark काय आणि रजिस्ट्रेशन R काय हे तुम्हाला सांगितलं. आता खूप सारे नवीन जे मार्केटमध्ये म्हणजे जे ऑनलाईन ज्याला म्हणतो आपण स्टार्टअप करत असताना ऑनलाईनमध्ये जे लोक आले, जे तरुण आहेत त्यांना ही गोष्ट कळली तर पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितलं होतं की अशी चोरी करण्याचा प्रयत्न केला जातो, हाय लेवलची चोरी, याला ही चोरीच म्हणू पण हाय लेवलची चोरी करण्याचा प्रयत्न केला जातो. कारण एक ब्रँड एस्टॅब्लिश झाला आहे, त्याला लोक ओळखतात, त्याच्या नावाने लोक येतात, मग त्याच्यात काहीतरी थोडं बहुत इकडे तिकडे नावात बदल करा आणि मग तसा सुरुवात करा. जनरल पब्लिकला TM काय R काय माहिती नसतं, रजिस्ट्रेशन कुठं होतं माहिती नसतं आणि मग त्याला काहीतरी जासे देऊन आपल्या कामाला सुरुवात करणं, हे रोखण्यासाठी ह्या व्हिडिओत मी तुम्हाला माहिती दिली. आता जी नवीन लोक म्हणजे नवीन उद्योग करणारी, जी स्टार्टअप करणारी किंवा नवीन उद्योगात येणारी लोकं आहेत त्या लोकांना मला सांगायचं आहे, ते म्हणजे नवीन बिझनेसमध्ये येणारे आहेत त्यांना मला सांगायचं आहे की सुरुवातच करायची असेल तर स्वतःचं trademark registration करूनच करा, कारण उद्या चालून असं डुप्लिकेशन होणार नाही.
तुम्हाला लोकांचा त्रास होणार नाही आणि आपलं स्वतःचं एक ब्रँड आपण एस्टॅब्लिश करून, याला ब्रँड म्हणतो, म्हणजे हे TM brand, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर हे रजिस्ट्रेशन करूनच कामाला सुरुवात करा. आणि हे जर करून कामाला सुरुवात करत असाल तर उद्याचा डोक्याचा ताप जो आहे तो संपून जाईल. आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो, काही लोक सुरुवातीला ज्यावेळेस माझ्याकडे अप्रोच होतात बिझनेसमध्ये, त्यांना मी हे सांगतो, त्यावेळेस ते let go करतात. Let go म्हणजे सोडून देतात, ठीक आहे बघू, करू आपण एकदा धंदा तर चालू करू. आणि मग हळूहळू खूप मेहनत घेतात, खूप कष्ट करतात, कारण करायचाच असतो व्यवसाय, सुरुवात करायची असते आणि खूप मेहनती लोक असतात, खूप कष्ट करतात. 1-2 वर्षात त्यांचं नाव चांगल्या प्रकारे त्यांच्या जवळच्या मार्केटमध्ये एस्टॅब्लिश होतं आणि मग ते brand registration करायला येतात किंवा TM करायला येतात. कुठेही करू शकतात, आम्हीही करतो, करायला येतात आणि नेमकं त्यावेळेस ते नाव गेलेलं असतं किंवा ते नाव इतकं कॉमन असतं की ज्याचा वापर करणं योग्य नसतं. नाव इतकं कॉमन, एखाद्या देवाचं नाव किंवा असे इतके कॉमन नावाने त्यांनी बिझनेस स्टार्ट केलेला असतो की त्यामुळं काय होतं नेमकं, तर ते नाव मिळत नाही, ऑब्जेक्टेड होतं त्या. आणि मग जी अडचण येते त्या अडचणीला म्हणजे 2 वर्षाची मेहनत, नाव एस्टॅब्लिश करण्यासाठी घेतलेली मेहनत, आणि आज अचानक डोळ्यात पाणी येतं की मी एवढी मेहनत या नावामागे घेतली, आता बदलू तर काय बदलू. म्हणून सुरुवात करत असतानाच या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. या व्हिडिओतनं मी trademark आणि आर या दोन्ही गोष्टी आणि त्याचबरोबर जोखीम जी आहे, जी याचा विचारच करत नाही, हाय लेवलवर आपला बिझनेस जात असताना काय काय जोखमीच्या गोष्टी आहेत त्यातली एक जोखमीची बाब तुमच्यासमोर आत्ता मी सांगितलेली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं यूट्यूब चॅनल ekapte बघायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.